Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या राशीनुसार, आपल्या बारा राशीनुसार आपल्याला कोणत्या राशीचं कोणतं दान करायचं आहे. या या दानाने आपलं भाग्य तर उजळतंच, पण आपलं भाग्य उजळतं, आपल्या पितृदोष कमी होतो आणि आपल्या पुण्यामध्ये आपल्या पुण्यामध्ये भर पडते. त्यामुळे आपल्याला राशीनुसार दान करायचं आहे. आता राशीनुसार दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे आणि भाग्यकारक मानलं गेलेलं आहे. ह्यामुळे आपली रास जी असते, आपल्या राशीचे जे लोक असतात त्याप्रमाणे जर आपण दान करत गेलो तर आपल्याला पुण्यप्राप्ती होते, आपल्या आयुष्यामध्ये आपले सुख समृद्धी ऐश्वर भरभराटी होते आणि आपलं भाग्य हे उजळतं. त्यामुळे दानाला अत्यंत साधारण असं महत्त्व या वर्षी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला दान करायचं आहे. आता भरपूर लोक दान म्हटलं तर कोणी रक्तदान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी बघा कोणी अन्नदान करतं, तर कोणी ब्लँकेट वगैरे गोरगरीब असतात त्यांना दान करत असतं. तर ह्या दानाला साधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. जेवढं तुम्ही दान करणार तेवढं तुमचं पुण्य तर वाढणार, पण पितरांचा त्रास सुद्धा तुमचा भरपूर प्रमाणात कमी होणार आणि पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहणार. आणि त्याच्यामुळे सांगते बघा, संक्रांतीच्या दिवशी भरपूर स्त्रिया सुगडण दान करतात. बघा, सुगडण दान करतात, देवाला दान करतात, तुळशीला दान करतात. ती सुगडण भरून त्या सुगडणीमध्ये आपण गहू भरतो, ऊसाचे तुकडे भरतो, कापूर भरतो, नंतर ना त्याच्यामध्ये बोरं असतात, असे बोरं असतात, हळदीचे हळकुंड असतात. अशा ह्या वस्तू ते सुगडामध्ये भरून आपण त्याची पूजा करून आपण देवाला, स्त्रियांना, सौभाग्यवती स्त्रियांना असं दान केलं जातं. तर ह्या दानाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. आणि नंतर ना आता मी तुम्हाला सांगणार की बघा, ज्या दिवशी ह्या म्हणजे ह्या दिवशी सूर्य दिवशी सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून मकर संक्रांती हा सण आपण खूप उत्साहामध्ये साजरा करत असतो आणि मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला मेष राशी म्हणजे बारा राशीतील या ज्या बारा राशी आहे या बारा राशींचं मी तुम्हाला दान कुठलं कुठलं करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातली तुम्हाला आता पहिली रास सांगते मेष, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला दान काय काय करायचं आहे. आता मेष जे राशीचे लोक आहे त्यांचा जो स्वामी आहे तो मंगळ आहे. मेष राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे आणि या लोकांनी पांढऱ्या कलरची तीळ, पांढऱ्या कलरची तीळ आणि गोरगरिबांना तुम्हाला गोरगरिबांना तुम्हाला एकवीस रुपये, एकावन्न रुपये जशी तुमची ऐपत असेल तुम्हाला त्या लोकांना दान करायचं आहे. मेष राशीच्या लोकांनी तीळ आणि गोरगरिबांना एकवीस किंवा एकावन्न तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही पाचशे सुद्धा देऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला मेष राशीच्या लोकांनी हे दान करायचं आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि त्याच्यातली आपली आता दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ. वृषभ राशीचा स्वामी जो आहे तो शुक्र आहे. तर वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी शुक्र असल्या कारणाने ह्या लोकांनी काय दान करायचं आहे तर त्यांनी कपडे, पांढऱ्या कलरची तीळ आणि स्वेटर, ब्लँकेट, गोरगरीब असतील ज्यांना अत्यंत गरज आहे ह्या गोष्टींची, त्या लोकांना तुम्हाला रस्त्यावर बघा, रस्त्यावर असतात, उघडे पागडे झोपलेले असतात, थंडीचे दिवस आहे, तुम्ही ब्लँकेट देऊ शकता, एखादं स्वेटर देऊ शकतात. तर लोकरीचे वस्तू जे आहे ते आपल्याला वृषभ राशीच्या लोकांनी ह्या गोष्टी दान करायच्या आहे आणि पिवळ्या कलरची तीळ दान करायची आहे. याला याच्याने त्यांचं भाग्य नक्कीच उजळणार असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सांगते तिसरी जी रास येते आपली ती म्हणजे मिथुन रास. या मिथुन राशीच्या लोकांचा जो स्वामी असतो तो बुध आहे. तर ह्या बुध लोकांचा जो ह्या बुध लोकांनी काय करायचं आहे राशीच्या, तर त्यांनी आपल्या म्हणजे लोकांना काय काय दान करायचं, तर बघा त्यांनी त्यांनी हिरव्या कलरचे कपडे दान करायचे आहे, हिरव्या कपड्याचे कपडे दान करायचे आहे, पांढरी तीळ दान करायचे आहे, मूग दान मूग मूग किंवा उडदाची डाळ आपल्या सॉरी मुगाची डाळ किंवा मूग जे असतात ते दान करायचे आहे. ह्या कुठल्याही एक वस्तू तुम्ही दान केली तरीसुद्धा चालेल, पण मकर संक्रांतीच्या दिवशी मिथुन राशींनी हे दान नक्कीच करायचं आहे. आता त्याच्यातली आपली तिसरी चौथी रास सांगणार आहे कर्क रास. कर्क राशीच्या कर्क राशीचे जे लोक आहेत त्यांचा जो स्वामी आहे तो चंद्र आहे आणि चंद्र राशीच्या लोकांनी काय दान करावं तर साबुदाणे साबुदाणे सोनं सॉरी साबुदाणे करायचे आहे दान. नंतर ना त्यांना लोकरीचेच वस्त्र दान करायचे आहे. तुम्ही स्वेटर वगैरे असं काहीही दान करू शकतात. साबुदाणे असतील तर साबुदाणे एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब लोक असतील त्यांना तुम्ही दान करू शकतात. जे कर्क राशीचे लोक आहेत त्यांनी ह्या वस्तू दान करायच्या आहे. आता त्याच्यातलंच तुम्हाला आता सांगणार आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांचा जो स्वामी आहे तो आहे सूर्य. सिंह राशीच्या लोकांचा लोकांचा स्वामी सूर्य आहे. तर ह्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ, लाल कलरचे कपडे, नंतर न नंतर न लाल कलरचे कपडे, सोनं, तांब्याची एखादी वस्तू किंवा चंदन याच्यातलं एक सुद्धा वस्तू तुम्ही दान केली तरी सुद्धा चालेल. बघा चंदन दान करू शकतात, बाजारात येतात ते चंदन घ्यायचं, ते दान करायचं, किंवा तुम्ही लाल कलरचं वस्त्र एखाद्या व्यक्तीला, एखाद्या गरीब माणसाला तुम्हाला दान करायचं आहे, किंवा तुम्ही गूळ सुद्धा दान करू शकतात, गहू गहू सुद्धा तुम्ही दान करू शकता. पावशेर सॉरी एक किलो दोन किलो असं गोर गरीब असेल त्याला दान करून टाकायचं. हे दानाला अत्यंत साधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. सिंह राशीच्या लोकांनी ह्या वस्तू नक्कीच दान करा, नक्कीच तुमचं भाग्य उजळणार. काय करायचं आहे दान तुम्हाला तुम्हाला अजून परत सांगते. गहू, नंतर आपल्याला गहू दान करायचे आहे, लाल कलरचं वस्त्र दान करायचं आहे, गूळ दान करायचं आहे, किंवा तुम्हाला पांढऱ्या कलरची तीळ नाही तर चंदन अशा वस्तू, नाही तर तांब्याची एखादी वस्तू असेल तांब्याची वस्तू घ्या, नाही तर सोनं तर आपण देऊ शकत नाही, कारण की सोनं भरपूर प्रमाणात महाग झालेलं आहे आणि सोनं कुणीच दान देत नाही. त्यामुळे ह्या ज्या बाकीच्या वस्तू आहेत त्याच्यातली एक वस्तू तुम्ही दान केली तरीसुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे कन्या रास. कन्या राशीचा जो स्वामी आहे तो बुध आहे. ह्या बुध राशीच्या म्हणजे कन्या राशीच्या लोकांनी काय दान करावं तर त्यांनी तेल, उडीदाची डाळ, उडदाची डाळ, तेल तेल पांढऱ्या कलरची तीळ अशा प्रकारे कन्या राशीच्या लोकांनी हे दान करायचं आहे. आणि नंतर ना त्याच्यानंतर तीळ त्याच्यानंतर जी आपली सातवी रास येते ती आहे आपली नंतरची रास जी आहे ती सात नंबरची रास जी आली आहे ती तूळ रा तूळ रास राशी आलेली आहे. तर तूळ राशीच्या लोकांचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे. या लोकांनी या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तेल, तांदूळ, वस्त्र असं दान करायचं आहे. या दानाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी या दिवशी हे वस हे ह्या ज्या वस्तू आहे त्या तुम्हाला कुठली पण एक वस्तू दान करायची आहे किंवा तुम्ही सगळ्या सुद्धा दान करू शकता. त्याच्यातली आठ नंबरची जी रास आहे आपली वृषभ रास आहे. वृषभ राशीचा जो स्वामी आहे तो आहे मंगळ. या मंगळ राशीच्या लोकांनी म्हणजे मंगळ राशीच्या स्वामीच्या लोकांनी काय दान करावं तर त्यांनी तांदूळ, गोरगरिबांना तांदूळ दान करायचे आहे किंवा खिचडी सुद्धा दान करू शकतात तुम्ही, किंवा कोणतंही एक धान्य तुम्हाला ह्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायचं आहे. आणि नंतर ना त्याच्यानंतरची जी नववी रास आहे ती आपली धनुरास. तर धनुराशीचा जो स्वामी आहे तो आहे गुरु. या गुरु राशीच्या लोकांनी म्हणजे गुरु स्वामी जो आहे तो गुरु आहे, तर ह्या लोकांनी तीळ, हरभऱ्याची डाळ आणि हरभऱ्याची डाळ दान करायची आहे. आणि याला विशेष असं महत्त्व आहे, कारण की ह्या लोकांनी जर हे दान केलं तर यांचं भाग्यामध्ये नक्कीच उजळ, यांचं भाग्य तर उजळणारच, पण यांच्या नशिबामध्ये जे काही तुम्हाला मिळालं नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी या वस्तू दान करायच्या आहे. कोणत्या कोणत्या सांगते, तीळ, ती पांढऱ्या कलरची तीळ करायची, हरभऱ्याची डाळ करायची आहे आणि नंतर ना काहीतरी हा या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. आणि नंतर ना तुम्हाला आता दहावी रास सांगते ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांचा जो स्वामी आहे तो शनी आहे आणि शनी त्यांचा स्वामी शनी आहे, तर त्यांनी काळ्या कलरचं वस्त्र, काळ्या कलरचं वस्त्र, तीळ, पांढऱ्या कलरची तीळ, तेल हे दान करायचं आहे. याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. आणि नंतर ना अकरावे कलर अकराव्या नंबरची जी रास आहे ती कुंभ रास आहे. तर कुंभ राशीच्या लोकांचा स्वामी सुद्धा शनी आहे, तर ह्या लोकांनी सुद्धा काळ्या कलरचं वस्त्र, तीळ, नंतर ना अन्नदान, अन्नदान म्हणजे तुम्ही कुठलं पण तुम्ही अन्न म्हणजे धान्य देऊ शकतात किंवा अन्नदान काही पण कुणाला तरी अन्न खाऊ घालू शकतात, अन्नदान करू शकतात. त्या कुंभ राशीच्या लोकांनी अन्नदानाला अत्यंत साधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. तर त्यांनी आवर्जून तीळ आणि अन्नदान नक्कीच करा मकर संक्रांतीच्या दिवशी. किंवा तुम्ही ज्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आपण असं काहीतरी ताट करतो, ज स्वयंपाक करतो आपल्या घरातला, त्याच्यातला एखादा ताट घ्यायचा, त्या ताटाला एखाद्या म्हणजे आपल्या आजूबाजूला कोणाला तरी दान देऊन टाकायचा, म्हणजे त्याच्यातलं जे अन्न आहे ते लोकांना दान करायचं किंवा तुमच्या घरी कोणाला तरी बोलवायचं जेवायला, याला अन्नदान म्हटलं गेलेलं आहे. कुंभ राशीच्या लोकांनी करायचं आहे. आणि नंतर ना ती आपली लास्टची लास्टची जी राशी आहे ती आहे मीन रास.
तर मीन राशीचा लोकांचा स्वामी जो आहे तो गुरु आहे. तर ह्या लोकांनी ह्या दिवशी मध, केशर, हळद, नंतर पिवळे वस्त्र काही बी काही पण एक दान केलं तरी सुद्धा चालेल. तर मीन राशीच्या लोकांनी ह्या वस्तू दान करायच्या आहे. जेवढं तुम्ही ह्या राशींप्रमाणे दान केलं तर याचं पुण्य तर अफाट तुम्हाला मिळणारच, कारण की या याच्यामध्ये शंभर टक्के अशी गॅरंटी सांगितलेली आहे. आपण जर ह्या वस्तू दान केल्या आपल्या राशीप्रमाणे तर आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून या वस्तू दान करायचंच आहे. लक्षात ठेवून दान करा. भलेही तुम्ही एवढं मोठं नका देऊ, थोडं थोडं का देत नाही, पण दान करा. तुम्हाला खूप चांगलं पुण्य प्राप्त होईल आणि पितृत्रास सुद्धा कमी होईल. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.